केली होती. तर आजही चुलीचं पूजा करतात त्याच्या हिशोबानं. तर हे सामाच असा असतो, इथने प्रत्येक जो जे सामान केलं आपण. नमस्कार करा एक सरांना.
नमस्कार.
तर आज विशेष चालू आहे जे आपण सामा पाहिला होता, तर त्या सामामध्येच आज एक प्रकार आहे कुरवड्याचा. तर हे कुरवड्या कशाचा करत आहे?
रव्याच्या.
पहिले रवा घ्यायचा, पूर्ण भिजू घालायचा.
रवा घेतला भिजवला,
आता याला शिजवाच काम नाही का?
शिजवायचा ना.
तर हे शिजवायला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला कुरवड्या करायच्या आहे.
हो,
तर बघा मित्रांनो, अशा प्रकार जे जे आयटम दाखवता येईल ते ते दाखवत आहे सर्व. तर आम्हाला ते एका दमान दाखवायचं आहे, पण जे जे शूटमध्ये येणार आहे ते तुम्हाला सर्व दाखवत आहे थोडं थोडं. तर आणखी काय ठेवलेलं गॅसवर?
ते शिजू राहिली ना.
तर गॅसवर ठेवलेलं आहे सध्या पाणी, साधं पाणी आहे. तर हे पूर्ण उकळायचं आहे. मीठ वगैरे काही टाकलं काहीच नाही ना?
टाकलं मीठ.
तर मीठ टाकलेलं आहे त्यातनी आधी पाण्यामध्ये, आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे आपला रवा भिजवलेला. आणि रव्याच्याच कुरवड्या असतात का मनाच्या?
गव्हाच्या असते पण ते गहू भिजवले नाही.
अच्छा.
रव्याचे असतात मग.
हम्म. रवा आणि गहू दोन्ही याच्या करतात बरंच वेळा, पण आपण गव्हाचे केलेले नाही आहे, तर रव्याच्या केलेले आहे.
रव्याच्या केल्या वाळल्या पाहिजे म्हणून पावसाच्या.
आणि हां, पावसामुळे थोडंसं वातावरण जर असं असलं तर ते वाळत नाही गव्हाच्या, त्याच्यामुळे.
हा
तर आज चालू आहे थोडंसं सामानाचं राहिलेलं थोडंसं सामान. आज सामान पूर्ण होईल ना आपला, का चालूच राहणार आहे?
नाही मग अक्षत करायची राहिली, हळद दळायची.
हां, अक्षराला म्हणजे जोपर्यंत पूर्ण होणार आहे तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ येणारच आहे थोडे थोडे.
हा
पण जे जेव्हा पूर्ण होईल तेव्हा पूर्ण एका दमान दाखवेल तुम्हाला काय केलं काय नाही, तर तो वेगळा व्हिडिओ राहणार आहे. तर अशा प्रकारचा आज चालू आहे सर्व प्रोग्राम. तिकडे काय केलेलं आहे बाजूच्या गंजमध्ये?
ते कुरड्याला अंदर ठेवले, सांडोळ्याले.
हम्म?
हे सांडोळ्याले, पापड्याले, हे कुरड्याले.
साशा अशा करायच्या.
<coughs> अच्छा, हे सांडोळ्या म्हणजे पापड्या, मग पापड्या म्हणून डायरेक्ट ते कुरवड्या.
काही पळीच्या हाताचे. हम्म. कुरड्या.
ते कुरवड्यासाठी मग आता ते पुरं त्यातनी काय टाकलेलं आहे?
याच्यात अंदरच ठेवलं मीठ टाकून.
मीठ टाकून आणून ठेवलेलं आहे.
हा, ते घट्ट शिजवायचं साच्याच्या कराले.
ते साच्यामधून करायच्या, तर हे पापड्या घालायच्या, म्हणजे पातळ होईल, थोडंसं घट्ट होईल.
हा, ते घट्ट, हे पातळ.
आणि हे दोन्ही रव्याच्याच का?
हो, दोन्ही रव्याच्या.
अच्छा, दोन्ही रव्याच्याच राहणार आहे. तर अशा प्रकारचं चालू आहे कुरवड्या आणि पापड्या रव्याच्या. आणि तर अशा प्रकारचं सर्वजण आलेलं आहे वरती. आई आहे पहिले घेतलं आईला, त्याच्यानंतर बघा सर्वजण आलेलं आहे. कुरवड्या पापड्या वगैरे जे आहे ते घालत आहेत. चालू आहे पापड्या घालणं. हां, आणि कुरवड्या पण घालणं चालू आहे इकडं. ॲट ए टाईमच असतं सर्व.
गव्हाचे गव्हाचे होते आहे की नाही?
आणि इकडं पण आहे आई.
नाही ते चिकवायची का जरासा.
बघा अशा प्रकार चालू आहे कुरवड्या घालणं. तुम्हाला दाखवलं दोन मिनटं आधी. तर कुरवड्याचं आणि पापड्याचं पीठ वगैरे चालू होतं. तर बाकीचं शूटमधलं इकडे घ्यावं म्हणून घेतलं. आणि इकडे माती पण भिजवलेलं चुलीसाठी अशा प्रकारचं.
आणि या व्हिडिओमध्ये बघितलंच तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये मावशीला आपल्या, तर सर्वजण बोलावतात. त्याच्यानंतर जे असतं ते सामान वगैरे चालू आहे, सर्व कामं वगैरे, तर याच्या हिशोबाने सर्वजणांना बोलावलेलं आहे. आणि देव इकडे इकडे, हा देव पण आलेला त्या मम्मीसोबत.
देव जाईल. हे सगळं रव्याचंच आहे वाटते.
चालेल सर्वजण.
पोरगी आली म्हणते तुमची.
आली का?
तर अशा प्रकारे चालू आहे सर्व.
तुला घाला आणि याच्यावर आला.
मानाच्या कुरवड्या पापड्या असतात, त्याच्या हिशोबाने करावं लागतात ते. तर काल आपण पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये आपले पापड वड्या, तर आज आता कुरवड्या आणि पापड्या.
घटभर तयार का पण त्याचं पाणी सुटलं काय मग?
आपले मोठे नाही आले का सिंधुमडी?
याच्यापेक्षा तांदळाच्या मस्त होत होत्या, पिठाच्या तांदळाच्या.
तर पाहिलं आपण आत्ता दोन मिनिटं आधी चुलीची माती, अशा प्रकारे चुला घालणं चालू आहे. छोट्या छोट्या असतात, किती असतात मानाच्या? पाच पाच चुला असतात.
ते जया बहिणी आली. काढून नाही म्हणते देवा.
आणि सर्वजण पाच जण पाच पाच चुला घालतात, त्याच्या हिशोबाने सर्वजण चालू आहे तयारी. एक एक जण आणि पाच जण मानाच्या कुरवड्या घालतात. तशा पाच जणांची वहिनी राहिल्या होत्या आपल्या व्हिडिओमध्ये याच्या, तर वहिनी पण आलेल्या
काढून
जया वहिनी आता. आणि तुम्ही पाहिलं असेल,
ठेवल्या रुपालीने काढून जास्त
हो राहिल्या होत्या व्हिडिओमध्ये याच्या, खूप दिवसानंतर आलेलं आहे.
ते श्रावणी शेवळ्यावाली म्हातारी झाली.
हा बघा मोठे पण राहिले होते, मोठे पण आलेले आहे जस्ट खालून आता.
सुनील काय झालं?
तर असं चालू असतं सर्व. हा म्हणजे कसं एक प्रकारचे सर्वजणाला आमंत्रण देतात, त्याच्या हिशोबाने सामा वगैरे म्हणतात, तर सामा करतात आणि सर्वाला टीका वगैरे करतात.
आपण तर एवढा विचार करतो वड्याचे, पापडाचे,
कुरड्या पापड्या घालायला बोलवतात, चुली वगैरे घालायला बोलवतात आणि त्याच्यानंतर लगेच त्याला चहा पाणी करून नाश्ता करून घरी जातात सर्वजण.
देवासाठी.
तर अशा प्रकारच्या कुरड्या वगैरे पाच जण घालतात. आता दोघं जण दाखवल्या तुम्हाला, तिसरा एक जण म्हणजे पाच सहा जणांच्या हातच्या असतात ते. पापड्या पण घातलेल्या सर्वांनी आणि बरेच जण आलेले, खूप जण आहेत. सर्व लेडीज असतात हे बनवायला वगैरे सर्व, अशा हिशोबाने मान असते याचा. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर अशा प्रकारे चालू आहे सर्व.
सबजणी बसाव
कोरड्या वगैरे घालायच्या.
हम्म सर्वजण आलेले असतात. आणि थोडासा असा स्पेस आहे वरचा, दाखवला तुम्हाला, दाखवतो म्हटलं खूप वेळा. बाजूला धरण वगैरे आहे गावाच्या. एक दोन वेळा दाखवला आहे मी, त्यामधला पण वीट घेतलेला आहे. सांगितलेलं तुम्हाला बाजूला शेत वगैरे आहे, धरण आहे. आणि असं थोडंसं छोटंसं गाव आहे आमचं. बाकी सर्व जास्त मोठं गाव नाही आहे. पन्नास पन्नास घराचं गाव आहे. असं गाव आहे तपोवन, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम, राहणार तपोवन आहे. सर्व चालू आहे असं चुला वगैरे घालणं.
याच्यात टाकून द्या उली उली खात एका दोन दोन
बघा अशा प्रकारे चालू आहे. तर मावशी घालत आहेत चूल आपली.
ते दोन नंबरची नाही केली.
कोणती केली तुम्ही?
हे का हे इकडे ललिता.
हे ना, अच्छा, चांगला केलं, मस्त येत आहे आता.
मस्त येते.
हो, मानाच्या आहेत, चांगल्या आहेत. त्याला कलर द्यायला लागते का मातीचा?
हो, छान कलर, छान जोडे कलर.
काय कलर द्या लागते काय?
हा, कलर असते का त्याला? नाही, कलर नसते, साधाच असते.
हो, कुकू लावते ना आता मोठे.
हा, हळद कुंकू लावलं की झालं. खरंच पण याच्यावर शिजवता का तुम्ही? हा
नाही ना रे बस झालं ना मग काका हळदी कुकन लाल करतो ते.
नवरीला लागते लग्न झाल्यावर.
काय
एकेका दिवशी एकेका चुलीवर स्वयंपाक करायला लागतो तिचा.
असं आहे का?
काय देऊ का माती अशी खडे काढलेली
नाही म्हटलं चुला केला याच्यावर खरंच शिजवा लागते काही.
होय लावा.
आता कसं आमच्या इथं सर्वजण करतात, बाहेरच्या जर सिटीमध्ये बघितलं तर कोणी करत नाही, डायरेक्ट आणतात विकत. हा,
तुलाची पाकिट भेटते का?
सर्वच भेटते तर कुरड्या पापड्या चुला वगैरे सर्व जे असतं सामान तो सर्व भेटते.
लावलं का बाई? सुद्धा आहे का नाही म्हणून म्हटलं निवड्या बाहेर निवलच पडेल.
पण हे आपल्या इथं ऑलरेडी होतं सर्वजण, तर म्हटलं करून घ्या. आईनं सर्वाला बोलावलं आणि चालू आहे अशा प्रकारचे सर्व. आणि सर प्रत्येकाचं पूजा वगैरे करायला लागते, टीका लावायला लागते. जसं की काल पाहिलं तुम्ही कुरड्या आणि पापड्या, त्याचा थोडंसं हळद कुंकू लावून पूजा केली होती. तर आजही चुलीचं पूजा करतात त्याच्या हिशोबानं. तर हे सामाच असा असतो, इथने प्रत्येक जो जे सामान केलं आपण आयटम, तर एखादा मग सांगणार आहे तुम्हाला काय केलं कसं केलं, तर त्या व्हिडिओमध्ये येणार आहे काय केलं सामान. पण आज याचं विशेष येणार आहे की बा चुला वगैरे, कुरड्या आणि पापड अशा प्रकारचं केलेलं सर्व. आणि माती आहेच आणखी बाजूला. आता या मातीचं काय करायचं आहे?
उरलेलं मग ठेवून द्यायच्यात.
काही काम नाही ना, संपलं.
हा, काही काम नाही तिथं.
ठीक आहे. देऊ
काय करू
ए देऊ,
तसं फुलगं
जाम झाला खाजा? बाजूला झाड आहे जांबाचं आणि लगेच सर्वांना जांब तोडलेलं आहे. गोड आहे का?
नाही.
तुरट आहे ना, जाम तुरट असतो, पिकलेला चांगला राहते.
बरेच आले जांब. मा उमा पानं कमी एवढे जांब होते. हो ना.
लय जांब आले.
हम्म.
आता अल्ला उचलता येईन का बे ते त्या?
गोड चटक आहे.
नाही पुष्पा, उचलता येईन का अल्ला ते?
आ?
चुलीत चूल, मावशीची चूल बघा, मावशी कशी सगळ्यात चूल केलेली.
दिवसभर का उचलता येत? आणलीच नाही का करून डबे?
तर आईनं चूल वगैरे केलं नाही, पण आईची चूल जर बघितलं तर मी इकडेच व्हिडिओमध्ये आलं तुम्हाला चूल दाखवणार.
संध्याकाळी लोक उचलता येते ना.
आईची आईची चूल मोठी चूल खूप चांगली असते, बऱ्याच वेळ केलेलं आईनं, पण व्हिडिओमध्ये दाखवलं नाही मी.
नाही नाही, एक करावंच लागते ना.
आता पाच झाल्या नव्हत्या.
नाही, एक हम्म, हे करा.
टाका मग आता मोठे कोण टाकायला लावणार? हा, संताबाई करते ना मोठे चूल.
हम्म. हम्म. मीठ खाली बसवायला कायले पाहिजे हो मोठी गॅस आहे तेवढा चुला घालून ठेवता.
भले चुल्याची चूल करा लागते
चला चला,
बराच लागते ना, केलं तर लय आहे, कपडे सुटते.
ना. ते आता
तर जवळपास संपत आलेला आपला कार्यक्रम आजचा.
चुला पेटवते का कोणी? नाही चूल पेटवत. माई पोरगी चूल पेटवणार नाही, आता सांगतो. चूल घालून देत नाही मी, चुलीचा पचका नाही घालून.
कॅमेरा चालू आहे जसं.
हा हो, चुली चुलीचा पचका घालून द्यायला पुरत नाही.
मग आता एखाद्या गॅस द्या, मग गायच्या स्वयंपाक करते.
उपाशी राहते, हॉटेलमधून बोलावते.
छगड्या भेटते छगड्या.
मग
हा.
चला चला चला,
करत नाही कोणी बाई. मी तर अजिबात चूल घालून देणार नाही.
बर.
घालत नाही ना मग.
नाही घालत नाही. अय जवाई बा, हा चूल नाही देत घालून, सांगून देत, सांगून द्या तुमच्या आईले.
हम्म हो ना, चुला घालायचं कामच नाही राहिला आजकाल आता.
हो पाय माझा जवाई काय म्हणते.
<laughs>
आणि धाव धाव पोरीची सासू म्हणते हा चूलच घालून द्या.
पण हा
म्हणजे चुली सुद्धा काय उदळा घेतला का?
वरमाय पाहिजे नाही का बा?
जुन्या जुन्या पद्धतीच्या हिशोबानं.
हा
वरमाय घालत असते म्हणते ना.
वरमाय तू आहे मग चाल घाल.
मले नसते घालू.
म्हणजे चुलही देऊ का पाठवून घरून?
मग पोरीच्या मायले घाला लागते.
हम्म, पोराच्या माईचा म्याळबाईचा व्हिडिओ असते का?
मग काही नसते. चुलाले कसे असते बाया तर का नवं नवं घालून असते.
बरं बरं.
छान आहे.
तर अशा प्रकारचं चूल वगैरे घालणं चालू झालेलं आहे आणि सर्व पाचही चुला मनाचे असतात, ते पाच संपलेलं आहे. आणि कुकू प्रत्येक चुलीला लावतात, पाचीची पूजा करतात, त्याच्या हिशोबाने सर्व झालेलं आहे. आणि इकडे थोडंसं तुम्ही पाहिलं असेल कुरवड्या आणि पपड्याच्या व्हिडिओमध्ये पण थोडंसं कुकू वगैरे दिसलं, तर थोडंसं कुकू हळद कुकू थोडंसं लावतात पाच सामाला, त्याच्या हिशोबाने दिसलेलं. आणि आता वरचा प्रोग्राम झालेला आहे, ऊन पण झालेलं आहे खूप, त्याच्याने सर्वजणाला वाटलं की लवकर घाला, त्याच्या हिशोबानं लवकर केलेलं आहे चूल आणि कुरवड्या पापड. तर आमच्या इकडे सामा म्हणतात, तर तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही कालच्या व्हिडिओ कमेंटमध्ये सांगितलं नाही की तुमच्या इकडे काय म्हणतात. तर तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं सर्वांचं झालेलं आहे सामाचं चुला वगैरे घालणं, कुरड्या पापड्या, आणि सर्वजण आता चहा वगैरे घेताना थोडंसं बसलेलं आहे. जवळपास आपला आजचा कार्यक्रम संपत आलेला, काय राहिला काही आणखी पुढं राहिलेलं काय करायचं आहे?
राहिला ना पुढं. अक्षत करायचे राहिले, अक्षत करायचे राहिले अजून.
हा आता अक्षय तर पूर्ण नंतर येईल ना ते एखादं, आता थोडे की हां.
हो, हे झालं आज.
तर आमच्या आणखी खूप सारे राहिलेलं आहे प्रोग्राम, तर ते इव्हेंट तुम्हाला दाखवणारच आहे सर्व. आणि सर्वजणांचं जवळपास संपत आलेलं आता थोड्या वेळातच सर्वजण निघणार आहेत.
राहू दे बाय, कोणी होते. मी घासती, राहू दे दुर्गा.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नुसती भिजू घाल, भिजू घाल, मी घासतो.